नमस्कार मंडळी, Marathi news katta मध्ये आपलं खूप स्वागत आहे. तर मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट या मालिकेतील मुक्ता म्हणजेच Tejashree प्रधानने एक्झिट घेतली आहे. तेजश्रीने मालिका सोडल्यानंतर मालिकेत नवी मुक्ता म्हणून अभिनेत्री स्वरदा ठिगळेची एंट्री झाली आहे. अभिनेत्री स्वरदा ठिगळे ही मुक्ताची भूमिका साकारणार आहे. मकर संक्रांतीच्या एपिसोडमध्ये नवी मुक्ता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अशातच स्वरदा ठिगळेचा मुक्ताच्या लुकमधील पहिली झलक समोर आली आहे. स्टार प्रवाह वाहिनीवर मकर संक्रांत स्पेशल विशेष कार्यक्रम साजरा करण्यात आला आहे, ज्यामध्ये स्वरदा ठिगळे सर्वांसमोर मुक्ताच्या भूमिकेत आली आहे. पण यावेळी तिच्यासोबत धक्कादायक प्रकार घडला आहे. स्वरदाला मुक्ताच्या भूमिकेत स्वीकारण्यात प्रेक्षकांना थोडा वेळ लागणार आहे असं दिसतंय. प्रेक्षक प्रचंड नाराज झालेले पाहायला मिळत आहे. त्यांनी सागर व मुक्ताच्या जोडीवर कमेंट करत म्हटलंय की जुनी सागर आणि मुक्ताची जोडी बेस्ट होती, नवी सागर मुक्ताची जोडी शोभत नाहीये. मुक्ता होती म्हणून आम्ही मालिका बघत होतो, तिचं काम खूपच सुंदर होतं आणि सागर आणि मुक्ताची जोडी खूप भारी होती. न्यू मेंबर नाही सूट होत सागरसोबत, मुक्ता हवी. आम्ही तर मालिका बघणं सोडून दिलंय. प्रेमाची गोष्ट तेजश्रीशिवाय अपूर्णच आहे. तर काही प्रेक्षकांनी नव्या मुक्ताचं कौतुकही केलं आहे. तेजश्री तर छान होतीच, पण नव्या कलाकाराला welcome करायला पाहिजे. तर मंडळी, तुम्हाला सागर आणि मुक्ताची जोडी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.